नमस्कार, जय हिंद. BJ academy YouTube channel आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ असणार आहे अतिशय स्पेशल असणार आहे. यामध्ये मायबाप सरकार व मायबाप जनता यांकडे हा व्हिडिओ जर आला तर यांनी कमीत कमी एक 5 मिनिट काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं अशी विनंती आहे. कारण यामध्ये महाराष्ट्र होमगार्ड याबद्दल संपूर्ण आपण चर्चा करणार आहे. मित्रांनो, हा जो मधील लेख आहे कुठल्याही माध्यमातून आपण घेतलेला नाहीये. बरेच दिवस झाले ही संघटना काय करते म्हणजे सरकारला प्रत्येक वेळी पत्रव्यवहार करते, याच्यावर कुठल्याच गोष्टीचा विचार होत नाहीये. नंतर काही आंदोलनं झाली, काही परिषदा झाल्या, तर या गोष्टीवर ठोस म्हणजे एखादा निर्णय कुठल्याही पद्धतीने होत नाही. कारण अतिशय जुनी ही संघटना आहे, 1947 सालीची. तर यावर थोडंसं म्हणजे प्रकाश टाकण्याचा मी एक म्हणजे काम करत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असतील तर कृपया करून चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला ऑन करा, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांपर्यंत शेअर करा. अतिशय उपयुक्त माहिती आहे. यामध्ये एखाद्या संघटनेचा कायापालट सुद्धा होऊ शकतो आणि या व्हिडिओचा म्हणजे गांभीर्याने विचार करून यावर अंमलबजावणी व्हावी ही एक अपेक्षा आहे. तर व्हिडिओला मी सुरुवात करणार आहे. यामध्ये प्रस्तावना आहे. तुम्हाला व्हिडिओचं जे काय पूर्ण सारांश आहे व्हिडिओ संपल्याच्या नंतर समजेल. मी जर हा व्हिडिओचा सारांश तुम्हाला सुरुवातीला सांगितला तर तुम्ही व्हिडिओला स्क्रोल करून वरती पाठवू शकता, त्यामुळे संपूर्ण सारांश मी शेवटी सांगणार आहे. प्रस्तावना. मित्रांनो, पोलीस भरतीसाठी लाखो तरुणांची गर्दी होते. कर्ज काढून फी भरतात, तयारी करतात, परीक्षा देतात आणि तरी हजारो मुलं बेरोजगार राहतात. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या डोळ्यासमोरच 79 वर्षापासून होमगार्ड विभाग आहे, ज्यांनी पोलिसांच्या सावलीसारखं काम केलं, रक्त घाम गाळला, पण त्यांना आजवर योग्य न्यायच मिळाला नाही. पहा मित्रांनो, यामधला पहिला पॉइंट आहे. कारण जी ही संघटना आहे 79 वर्षापासून होमगार्ड विभाग आता सध्यापर्यंत कार्यरत आहे, परंतु याकडे कोणाचाच लक्ष नाहीये आणि याला न्यायच भेटला नाहीये. तुम्हाला तर माहितच आहे मित्रांनो, तुमच्या नजरेसमोरची संघटना आहे. ह्याच्यातला पहिला पॉइंट सांगितलेला आहे. पहा, पोलीस व्हायचं असेल तर आधी होमगार्ड मध्येच या. बघा तुम्हाला पटतंय का, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मध्येच तुम्ही व्हिडिओला बघून स्क्रोल करून वरती पाठवू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुम्हाला शेवट म्हणजे ज्यावेळी तुम्ही शेवटी जाणार त्यावेळेस पूर्ण व्हिडिओ समजलेला असणार. आता भरतीचं गणित बदलायला हवं. थेट ओपन भरती बंद करा. पोलिसात यायचं असेल तर आधी होमगार्ड मध्ये भरती व्हा, 5 वर्ष सेवा करा, अनुभव घ्या आणि मग डायरेक्ट पोलीस खात्यात प्रमोशन घ्या. म्हणजेच पोलीस व्हायचं असेल तर होमगार्ड हीच मुख्य दाराची एंट्री असेल. बघा मित्रांनो, इथं गोंधळून जाऊ नका तुम्ही, कारण की जो होमगार्ड असतो तो ऑलरेडी म्हणजे एक कुशल वर्कर असतो. पोलीस होण्यासाठी त्या मुलाला पहिला 1-1.5 वर्ष प्रॅक्टिस करावी लागते, कुठल्या तरी अकॅडमी लावावी लागते. मग त्याच्यानंतर त्याचं तेवढ्या 10,000 जागा जरी निघाल्या तर त्याला 10 लाख फॉर्म मधनं तो मुलगा सिलेक्शन होतो. नंतर त्याला 9 महिन्याच्या ट्रेनिंगसाठी पाठविले जाते. असाच एक होमगार्ड होण्यासाठी त्याला सुद्धा ग्राउंड द्यावं लागतं. तो ग्राउंड दिल्याच्या नंतर त्याचं सिलेक्शन होतं, मेरिट लिस्ट लागते, नंतर त्याला पण ट्रेनिंगसाठी जावं लागतं. त्याची ट्रेनिंग कंप्लीट करून आल्याच्या नंतर त्याला महाराष्ट्र पोलिसांसोबत त्याला कर्तव्य करावं लागतं. आणि ते कर्तव्य करत असताना मित्रांनो त्याच्यामध्ये काही बरे वाईट अनुभव असतात, तो ते अनुभव घेऊन ते ड्युटी करत असतो, त्यांच्या खांद्याला खांदा लावून तो ते कर्तव्य बजावत असतो. पुढचा पॉईंट पहा मित्रांनो, 50% जागा होमगार्डसाठी उरलेल्या ओपन भरतीतून. बघा मित्रांनो, टोटल 100% जागेपैकी 50% जागा या होमगार्डसाठी राखीव आणि उरलेल्या ओपन म्हणजे ओपन भरतीद्वारे तुम्ही भरू शकता. याच्यामध्ये MPSC चा जो पॅटर्न आहे, MPSC मध्ये पण त्याच पद्धतीने केलं. 100% पैकी 50% ओपन मधनं घेतात, 25% प्रमोशन घेतात आणि 25% डिपार्टमेंटल एक्झाम घेतात. अशा पद्धतीने MPSC चं म्हणजे आता सध्या कार्य चालतं मित्रांनो. तर पोलीस भरतीतील 50% जागा थेट होमगार्डसाठी राखीव ठेवा, बाकी 50% जागा ओपन कॉम्पिटिशन मधून. यामुळे होमगार्डलाही न्याय आणि नवीन तरुणांनाही संधी मिळते मित्रांनो. तर 3 नंबरचा पॉईंट आहे, 79 वर्षाचा अन्याय संपवायला हवा. होमगार्ड गेली 79 वर्ष पोलीस खात्याचं सावलीसारखं काम करत आहे. गर्दी नियंत्रण, निवडणुका, दंगली, आपत्ती, पोलीस जेव्हा समोर तेव्हा होमगार्ड खांद्याला खांदा लावून उभे, पण पगार नाही, स्थिर नोकरी नाही, भविष्य नाही. 79 वर्षाचा हा अन्याय आता थांबायलाच हवा. 4 नंबरचा पहा मित्रांनो, अनुभवी मनुष्यबळ. सरकारला एक बोनसच आहे मित्रांनो याचा, कारण की एका दगडात दोन पक्षी कशाला म्हणतात हे तुम्हाला या पॉइंटवरून समजून जाईल. नव्या पोलिसाला 9 महिन्याचं ट्रेनिंग लागतं, पण होमगार्ड जवान आधीच 5 वर्ष पोलिसांसोबत प्रत्यक्ष काम करतात. जवळपास त्यांना 3 वर्ष झालं मित्रांनो. 3 वर्षाच्या नंतर त्यांना रिन्यू करावं लागतं. 3 वर्षानंतर त्यांना एक्सपिरियन्स सर्टिफिकेट भेटतो 3 वर्षाचा आणि त्याच्यावर त्याला 5% आरक्षण आताची सध्याची ही म्हणजे परिस्थिती आहे. परंतु ते 3 वर्ष तिथं करण्यापेक्षा ही 5 वर्ष जर सर्व्हिस केलं तर 5 वर्षामध्ये तो बरंच काही शिकतो. जे 9 महिन्याच्या ट्रेनिंग मध्ये होत नाही ते जवळपास 5 वर्षाच्या त्याच्या कर्तव्यामध्ये तो शिकून तो एकदम चांगला मित्रांनो होऊ शकतो. बघा आता पुढे काय म्हटलं त्याने, तर सरकारला ट्रेनिंगवर खर्च करायची गरज नाहीये, फक्त 3 महिन्याचं ट्रेनिंग पुरेसं आणि जवान तयार. कारण त्याला 5 वर्षाच्या नंतर त्याला जर म्हणजे पोलीस कॉन्स्टेबल प्रमोशन करून नंतर त्याला आणखीन एक 3 महिन्याची म्हणजे त्यांच्या पद्धतीनं ट्रेनिंग जर दिली तर ते योग्य ठरेल का? बघा तुम्ही मित्रांनो कमेंट्समध्ये सांगायचंय तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी, यामध्ये जरा चांगल्या पद्धतीनेच कमेंट्स करा मित्रांनो, कारण की एका संघटनेचं हा भवितव्य आहे, फार जुनी संघटना आहे. या संघटनेला कुठंतरी समाजाच्या मुख्य प्रवाहात आणायचं आहे आणि या संघटनेमधील जे पण काही आता सध्या कर्मचारी आहेत, जे जवान आहेत, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांचं कुटुंब एकदम स्थिर करायचं आहे. या गोष्टीचा विचार करण्याकडे लक्ष द्या. उगाच फापट पसारा कुठल्याही कमेंट्स म्हणजे तुम्ही करू नका, ठीक आहे. म्हणजे 6 महिन्याचा जो ट्रेनिंग खर्च थेट वाचतो मित्रांनो. याच्यामध्ये 3 महिन्याचं म्हणजे 5 वर्ष ते सर्व्हिस करून झाल्याच्या नंतर 3 महिन्याचं जरी ट्रेनिंग दिलं होमगार्ड जवानांना आणि नंतर 6 महिन्याचं ट्रेनिंग खर्च हा पोलिसांमधनं वाचतो, कारण की त्यांना 9 महिन्याचं ट्रेनिंग असतं आणि तेच 9 महिन्यापैकी 3 महिने 5 वर्ष केलेल्या म्हणजे 5 वर्ष सर्व्हिस केलेल्या होमगार्ड जवानांना दिलं तर यांचे 6 महिन्याचा ट्रेनिंग खर्च टोटली वाचतो. पुढे पहा, खर्चात प्रचंड बचत 5 नंबरचा. दरवर्षी पोलीस भरतीवर कोट्यवधी रुपये खर्च होतात, पण होमगार्ड प्रमोशन पद्धतीने भरती झाली तर 50% खर्च वाचेल, सरकारची तिजोरी वाचेल आणि अनुभवी पोलीस थेट मैदानावर दिसतील. आता 6 नंबरचं पहा मित्रांनो, गोवा सरकारचा धडा. कारण की गोवा राज्य सरकारनं सुद्धा 15 वर्षावर आहे मित्रांनो, कारण काहीतरी म्हणजे आपलं पण परिवर्तन होणं गरजेचं आहे. यामध्ये गोव्यात आधीपासून होमगार्डना पोलिसात घेतलं जातं, तिथे अनुभवाला प्राधान्य आहे. मग महाराष्ट्र मागे का? महाराष्ट्रानेही हा पॅटर्न स्वीकारायला हवा. होमगार्ड विभाग हा पुन्हा जिवंत होईल, कारण की आता जी आलेली मरगळ आहे होमगार्ड संघटनेला, त्या आलेल्या मरगळीला जर जिवंत करायचं असेल तर आपल्याला ह्यामध्ये परिवर्तन करणं गरजेचं आहे. आज होमगार्ड विभाग धूळ खात पडलेला आहे, पण हा निर्णय झाल्यास विभागाला नवी प्रतिष्ठा मिळेल, होमगार्डच्या कुटुंबाचा उद्धार होईल आणि पोलीस खात्यालाही एक ताकद मिळेल. संपूर्ण अनुभवी स्टाफ हा पोलीस खात्याला मिळेल. पुढे बघा, याचा समारोप आपण कशा पद्धतीने आता मित्रांनो, 79 वर्षाचा अन्याय आता संपायला हवा. पोलीस व्हायचा असेल तर आधी होमगार्डमध्ये भरती व्हा, 5 वर्ष सेवा करा, अनुभव घ्या आणि मग पोलीस व्हा. अशा पद्धतीचं मित्रांनो हे जे काय म्हणजे वरील संपूर्ण लेख आहे, या लेखामध्ये म्हणजे नॉर्मल त्याच्यावर म्हणजे थोडासा प्रकाश टाकला होता आणि त्यांच्या ज्या हाल अपेष्टा, त्यांच्या ज्या पण काही आता सध्याच्या गरजा, आता जवळपास आपण म्हणजे खूप पुढे आलेलो आहे. ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये जर ही एक संघटना जर मागे जर राहत असेल तर ह्या संघटनेला म्हणजे एक पिक्चर आहे मित्रांनो, तुम्हाला माहित असेल, एक गाडी बाकी अनाडी म्हणून एक मराठी चित्रपट आहे. त्या मराठी चित्रपटामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. लक्ष्मीकांत बेर्डे हा एक नावलौकिक असलेला आपला हिरो असतो. त्या म्हणजे त्या पिक्चरमध्ये असं होतंय की त्याची गाडी म्हणजे खूप खराब असते आणि ती सगळ्याच्या पाठीमागे असतात, सगळे लोक हसत असतात त्याच्यावर. आणि ती खराब गाडी ज्यावेळी एक वेळा सुसाट सुटते तर ती संपूर्ण त्या टुर्नामेंटमध्ये, त्या कॉम्पिटिशनमध्ये ती पहिल्या नंबरला येते. अशीच काही एक स्पर्धा असावी हेच आम्ही समजतो. जी होमगार्ड संघटना आता सगळ्यात पाठीमाग आहे, सगळ्यात सुरुवातीला स्थापन होणारी संघटना, त्याच्यानंतर बऱ्याच जे पण काही दल आले, काही म्हणजे संघटना आल्या, या संघटनेचा संपूर्ण विकास झालेला आहे. आणि ही संघटना जैसे थे ज्याच म्हणजे ज्या जागेवर आहे त्याच जागेवर आहे. यावर जेवढे पण सरकार आले, जेवढे पण बदलले, कोणाचाही ह्याच्यावर म्हणजे लक्ष गेलेलं नाही.
त्यामुळं थोडंफार याच्यावर जर लक्ष दिलं तर ह्या पण एका म्हणजे घटकाचा कुठंतरी उद्धार व्हायला मदत होईल. पुढे बघा, सरकारने हा निर्णय घेतला तर काय काय होऊ शकतो मित्रांनो. पहा, याच्यामध्ये सरकारचा कोट्यावधींचा खर्च वाचेल, कारण ऑलरेडी ते जे पण काही ट्रेन आहेत पोलिसांसोबत काम करतात, तोच मनुष्यबळ, कुशल मनुष्यबळ सरकारला पोलीस दलासाठी म्हणजे त्यांना वापरायला मिळेल. नंतर अनुभवी जवान मिळतील आणि होमगार्डला सुद्धा न्याय मिळेल. मी मगाशीच म्हणलं, एका दगडात दोन पक्षी, कारण की सरकारचं सुद्धा काम होतोय आणि यामध्ये होमगार्ड जवानांना सुद्धा न्याय मिळतोय. होमगार्ड नाही तर पोलीस नाही, होमगार्डला न्याय, महाराष्ट्राला बळ. हे वाक्य मित्रांनो असं म्हणजे कुठंतरी चित्र बदललं पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो पहा, तुम्हाला मी आता मगाशीच म्हणलो होतो तुम्हाला, आता मी व्हिडिओच्या शेवटपर्यंत आलेलो आहे. आता तुम्हाला याच्यावरनं जे पण काही समजलं असेल यावर आता तुमचं मत काय आहे हे आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये टाका मित्रांनो. जर तुम्हाला वाटतंय हा जो लेख आहे लिहिलेला तो योग्य आहे तर यस म्हणा, आणि जर याच्यामध्ये काही आणखीन बदल हवा असेल तरी पण कमेंट्स करा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेवढं होईल तेवढं शेअर करा. हा व्हिडिओ पार थेट सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.